वेगळेच कुठे ते आईच्या उडतोय टणटणात.
बघा मित्रांनो, वाव वाम.
ए, डाकू, डाकू, डाकू. ए, लवकर ये, डाकू.
नमस्कार मित्रांनो, भरपूर दिवसानंतर पुन्हा आलोय आपण आपल्या नदीवर मासे पकडण्यासाठी. आपण आपला भुसा जाला टाकून आपण आपण मासे पकडणार आहोत आणि आजच्या व्हिडिओमध्ये भरपूर धमाल असणार आहे, कारण आपल्यासोबत आहेत सर्व चिल्लर गँग, छोटी छोटी मंडळी. अथर्व आहे, पाची आहे, नितेश आहे आणि परी. थांब ना अथर्व, तिकडे जाऊ नको. ती सर्व मंडळी आहे. आता आपण बघूया या दगडामध्ये आपण असा भुसा टाकून घेऊ. बघू आता आपल्या भुसाला किती मासे लागतात. तर चला तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण भुसा टाकून घेऊया. अथर्व, नितेश आणि परी इकडे फिरते आणि ही बघा इथं पाची, ही पाची आहे. पैसे टाकून ठेवतो. चालू होता ना.
इथं एक मासा बोरच इथे. मच्छी बघ ना किती टाकले. पहिले गणपती इकडं उभंच गणपती टाकलं होतं ना.
चला मित्रांनो, आपला एक जालं टाकून झालाय आणि त्या जाल्याला मासे लागलेत का बघूया, तुम्हाला दाखवतो. चला जाऊन बघू आता आपण. पहिलंच जाल्याला आपलं अजून दोन जाली टाकायचे आहेत आपल्याला, पण एक जालं टाकून झालंय, त्याला मासे लागलेत का बघूया आपण. हे बघा मित्रांनो, हे बघा इथे मासे लागलेत बघा. एके जागेवर दोन तीन मले मासे लागलेत, सगळे मली मासे लागलेत मित्रांनो. बघा हे दोन इथे आहेत, हे बघा हा एक इथे आहे.
काढू का?
थांब जरा,
बोल.
आणखी बघू, आणखी कुठे तिकडे पुढे लागलेत का. अथर्वाला आहे इथे मासे काढायला.
तीन.
हा बघा मित्रांनो, इथे सुद्धा खाली एक मासा लागलाय, मल्या मासात लागलाय तो पण. हा बघा इथे हा एक इथे मली मासा लागलाय. आणखी इकडे कुठे लागलेत का बघूया आपण. हा तो तिकडे पण एक लागला मित्रांनो. आता तुम्हाला काढून दाखवतो आपल्याला किती मासे लागलेत ते. हा बघा मित्रांनो, पहिलाच मासा आपण मली मासा आपल्या जाला जाल्याशी काढलाय. बघा बाकीचे इकडे अथर्व काढतोय मासे, ते तिकडे पाचीकडे फेकतोय, पाची तिकडे मासे घ्यायला आहे. काढले का अथर्व?
हा. एक लाव, एक राहिला, दोन दिला तुझे.
दोन दिला का? बघू.
असते चाल ना, पडशील.
डोळ्याला किती माहिती
हम्म दे इकडं. दुसरा कुठं आहे?
नाही ग, एक घालवला.
बघा दोन मासे आणि बाकीचे मासे काढूया आपण.
पैसे दिसले. एक
मित्रांनो, तर आपल्याला झालेले लागलेले सर्व मासे आपण काढून घेऊ. पाची ते यान पिशव्या इकडं
पिशवी आणि ती ऑरेंज.
जे भरपूर मली मासे ना ते लागलेत ते आपण काढून घेऊया. हे कोण?
पप्पा
हा
ते दोन एक सुटून पडलाय, दुसरा पहिला मला उचलत.
ठीक इकडं जेवढं पकडीस नाही तेवढं तू घालवतो. आपण बघूया आता पुरा चेक करून आपल्याला किती मासे.
पाचे लवकर आण इथं पिशवी.
इथं पण एक मली मासा लागला,
इकडे
त्याला सुद्धा आपण काढून घेऊया. हा बघा एक मली मासा आहे.
बंद करू.
पाचे होते यो बघ, पकड.
ठेव ना चालूच जरा.
हा बेलकडांच्यात बेलकडांच्यात नाही, ते पिशवीत ठेव.
ते पिशवीत जा. ते सुद्धा मासे लागले. अरे हा बघा, हा एक मली मासा.
काय करतोय हा हा
जवळचीच घेते सहा सोडायला. हम्म
दिसतंय चला.
काय
काढ ते कोणचं काढशील तर.
इकडं नाही.
मस्त. हे बघ, हे दाखवा मासा. हे बघा मित्रांनो, टाकले टाकले आपल्याला किती मासे लागले ते बघा.
पुलाला
हे बघ मली मासे कुठे पलायला लागले.
दिसत नाही नीट.
हे बघा एवढे लागलेत आपल्याला मासे. अजून बाकीचे काढायचे आहेत. हे बघा सगळे मली मासे आणि दंडावून आहेत उडान. हे बघा,
ते पुलाच लागलं.
हे बघ. आता ते पिशवीमध्ये टाकून ठेवू आपल्या आता.
वेगळेच कुठे ते आईचे उडतोय टणटणात.
बघा मित्रांनो, वाव वाम काडवी
वा बघू.
नाही, काडवी सांगता ना त्याला. हे बघा, ही परीने पकडले, रिद्धीने. बघा, ही रिद्धीने पकडले वाम, मस्त आहे. छोटी आहे पण मस्त आहे.
आता रे दादा एक समोर
हा वाम आहे. हे बघा, मस्त मोठे मोठे साईजचे मध्ये मासे लागलेत. काढून घेऊ आपण ते पहिले. हे बघा मित्रांनो, मस्त दोन आणि वाम आहे तिथे, ती पण काढून घेऊ आपण. पिशवी घे वाम. हम्म, हे बघा, चांगल्या छोट्या साईजची वाम आपल्याला भेटले मस्त.
तुझं पोराला एवढं मोठा डाकू मला.
बघा मित्रांनो, मस्त चांगल्या साईजचा मळे मली मासा आपल्याला इथे सापडलाय.
तो बघ पक्कू मोठा आहे बापा. पप्पांच्या त्याची दडवला.
बघा मित्रांनो, मस्त एकदम मस्त चांगल्या साईजचा मली मासा आपल्याला सापडलाय आपल्या जाळ्याला. बघूया. अरे आता भाऊ निकलताय का नाही तेरे को? हा
दाखव ना जरा. जर मला तू सांगत ना दे इकडं. ते बघ.
बघा मित्रांनो, मस्त चांगल्या साईजचा चिमणा लागलाय आपल्याला इथे.
डाकू डाकू डाकू
मस्त. मित्रांनो, भरपूर वेळ झालाय आणि आपण शेवटचा एकदा लास्ट टाइम भुसा टाकलाय, बघूया ते काढू आणि आता आपण घरी जाणार आहेत. आणि तुम्हाला ते काढल्यानंतर दाखवतो का आपल्याला किती मासे सापडलेत आणि घरी जाऊ जेवढे भेटतील तेवढे घेऊन. आणि हे बघा, आमची मंडळी कशी आंघोळ करायला लागली माझ्या पाठीमागे. हे बघा, तुम्हाला दाखवतोय आता.
हे बघा, अथर्व, नित्या, परी आणि पाची हे स- सगळेजण कसे आंघोळ करायला लागलेत मस्तपैकी. चला तर आता आपण टाकलेलं भुसा चेक करू एकदा आणि किती मासे लागलेत बघूया आणि आता आपण घरी जाऊया. आपल्याला मासे काढून घेऊया आपण. हम्म. घ्या, काढा काढा पटापट आता मासे. काढलास? काढा ना? हा, ठेव काढून ना.
पोटांचा सगळा निघला तिथे.
हा, निघू दे. घ्या आता पटापट काढून ठेवा ते मासे.
त्याची नळी फाटली बाबा, या बघ काय काय होतं ते आपण.
हा, राहू दे, ठेव ते. ए, तुमची झाली आंघोळ करून ना? हे तिकडे पण बघ लागलेत का? धागा होतो. हा मित्रांनो, फायनल आपले मासे पकडून झालेत आणि तुम्हाला दाखवतो आपल्याला किती मासे सापडलेत. बघा, नितेश मासे काढायला लागलाय पिशवीतून बाहेर. आहे बघा किती मासे भेटलेत ते तुम्हाला दाखवतो आता मस्त. हे बघा, एवढे मासे आपल्याला सापडलेत. हे बघा,
दगडाखाली मी पण मारायला मी पण मारायला घेतले.
एवढेसे बघा, मस्त चांगल्या साईजचा आहे.
पाची चल पाच.
चिमणा वगैरे आपल्याला भेटला आहे. मल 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 आहेत मस्त मोठ्या साईजचे. हा, छोटे छोटे खेकडे आहेत छोटे छोटे. त्याच्यामध्ये आपल्याला दोन वाम सुद्धा सापडल्यात. हे बघा, वाम आहेत मस्त आहे बघा. असे चांगल्या चांगल्या साईजचे मोठे मोठे मले आहेत. हे बघा, मले आहे, चिमणा आहे. हे बघा मस्त, बघा मस्त चांगल्या चांगल्या साईजचे आपल्याला. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करू. भेटू आता पुन्हा एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.